iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. डहाणू मतदान केंद्राबाहेर तणाव, शिवसेना शिंदे गट व विरोधी गटात मध्ये राडा. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर परिस्थिती नियंत्रणात. नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला सुरू असताना पालघर जिल्ह्यातील डहाणू येथे मतदान केंद्राबाहेर तणावाची परिस्थिती निर्माण झाली. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र माच्छी आणि समोरील कार्यकर्त्यांमध्ये तीव्र वाद झाला असून दोन्ही गटांमध्ये धक्काबुक्कीपर्यंत परिस्थिती गेली. प्राथमिक माहितीनुसार मतदान केंद्रामध्ये समोरील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटानं केला. त्यावरून दोन्ही गटामध्ये जोरदार वाद वाढला आणि उमेदवार राजेंद्र माच्छी आक्रमक भूमिका घेतल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. वादाचा आवेग वाढताच पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप करून दोन्ही गटांना वेगळे केले. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर वाद शमला असून परिस्थिती नियंत्रणात आल्याची माहिती मतदान केंद्रातील अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. दरम्यान अनावश्यक गर्दी टाळावी यासाठी मतदान केंद्र परिसरात पोलीस बंदोबस्त अधिक कडक करण्यात आलाय. घटनेमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले असले तरी मतदान सुरळीत सुरू असल्याचे प्रशासनानं स्पष्ट केले. iNews अठ्ठावीस मराठीसाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराचे रिपोर्ट.
तुम्ही बाहेर निघा आधी.
बापाच्या गांडीचा.